नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असे कांदा लसूण वगैरे न वापरता भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 250 ग्रॅम मी फ्लावर घेतलेला आहे. 250 ते 300 ग्रॅम फ्लावर आहे. त्याचे असे छोटे छोटे तुकडे केले, तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे किंवा ह्याच्यापेक्षा जरी तुम्ही बारीक जरी केले तरी पण चालू शकता. कुकर ठेवलेला आहे छोट्या आकाराचा आणि त्यात ठेवलेलं आहे पाणी गरम करायला. पाणी ना हलकंसं कोमट झालेलं आहे, त्यात टाकणार आहे मी थोडंसं मीठ आणि आपल्याला काय करायचं, हा फ्लावर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि ह्याला काय करायचं, गॅस करणार आहे आता मी मीडियम आणि ह्याला आपल्याला 5 ते 7 मिनिट उकळून घ्यायचे आहे, फक्त जास्त शिजवायचा नाही आहे, फक्त 5 ते 7 मिनिट. आता ह्याला काय केलेलं आहे माहिती आहे का, मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. 5 ते 7 मिनिट झालेत बघा. आता मी झाकण काढून घेते आणि आपण ह्याला आता खाली उतरून घेऊया. आपल्याला जास्त शिजवायचं नाही बघा, 100%तलं एक 70% किंवा 60% जर शिजलं तरी पण चालेल. आता हे काय आहे माहिती आहे का, कुकर खाली काढून घेतलेला, तर हे फ्लावर बघा मी काढून घेते. जरी थंड होस्तवर जरी कुकरमध्ये जरी ठेवला तरी पण चालू शकतंय. कढई ठेवलेली आहे बघा गरम करायला, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं तुमच्या आवडीप्रमाणे, एकदम बघा थोडंसं तेल टाकणार आहे मी, एक छोटे 2 चमचे जरी टाकलं तरी चालेल. गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे, त्यात टाकायचं छोटा अर्धा चमचा मोहरी. मोहरी भाजून घेऊया. मोहरी बघा चांगली तडतडलेली आहे, त्यात टाकायचं जिरं. जिरं पण मी छोटा अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यात टाकणार आता मी थोडीशी हिंग पावडर. गॅस आपला मीडियम आहे आणि त्याच्यात बघा 7 ते 8 कढीपत्ता घेतलेला आहे आणि मधोमध मी तोडून घेतलेले आहे, ते टाकायचं. आता त्यात लगेच आपल्याला हा फ्लावर टाकायचा आहे. मिक्स करून घेऊया. आपण ह्यात कसं पहिलं शिजवताना मीठ टाकलं होतं, शिजवताना मीठ टाकलं का नाही की फ्लावरची चव अजून छान येते. आता मी मसाले घेतलेले आहेत बघा, तुम्हाला दाखवते मसाले मी काय घेतलेले आहेत ते. थोडीशी हळद घेतलेली आहे, थोडासा चाट मसाला घेतलेला, हा जर नसेल तरी चालेल, तुमचं काय गरज नाही, पण मी घेतलेला आहे थोडासा. हा गरम मसाला पावडर, हे जी recipe मी अपलोड केलेली आहे, ही मिरची पावडर आहे, तिखटवाली पण आणि कलरवाली नुसती मिरची पावडर आहे. ही छोटा 1 चमचा धने पावडर आहे आणि छोटा 1 चमचा जिरे पावडर आहे. आता हे सगळं टाकून घेणार आहे मी ह्यातच. आता तुम्हाला कुणाला ह्यात जर कांदा लसूण वगैरे घालायचा असेल ना, तर मग जेव्हा मी तेल टाकून जिरे मोहरी फोडणी केली का नाही, त्याच्यानंतर मग तुम्ही कांदा भाजून घ्यायचा आणि लसूण वगैरे नंतर जरी टाकलं तरी पण चालू शकते. आणि हा जे फ्लावर तुम्हाला मी सांगितलं की 300 ग्रॅम फ्लावर आहे, म्हणजे 250-300 ग्रॅम जरी तुम्ही 400 ग्रॅम जरी टाकला ह्या मसाला तेवढा तरी पण चालू शकते. आता ह्या टाकणारे वरनं मी थोडंसं मीठ, एकदम शिजवताना आपण थोडं मीठ टाकलं होतं, थोडं टाकणार आहे, चवीला मस्त लागतं बरं का, तुम्ही एकदा करून बघा. आता ही गॅस परत केलेला आहे मी मीडियम आणि एक 2 ते 3 मिनटं आपण ह्याला एकसारखं पहिलं परतून घेऊया. 2 मिनटं बघा मी मसाले टाकल्यानंतर परतून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं पण ठेवू शकता, जसं खायला छान लागतं चवीला. जसं वरण भात केला हे केलं तर त्याच्यावर आपलं थोडंसं जरी घेतलं तरी पण हे छान लागतात. ह्यात काय करणार आहे मी माहिती आहे का, थोडासा एकदम बघा असा पाण्याचा शितोडा मारणार आहे.
बघा किती थोडं पाणी आहे. तर तुम्ही म्हणाल की 2-3 वेळा टाकलं थोडं थोडंसं. गॅस तर एकदम बारीक केलेला आहे बरं का मी. मसाला टाकून जेव्हा आपण परतूनही केलं का ना तेव्हा मी गॅस बारीक केला होता. आता आपल्याला ह्याच्यावर एक 2 ते 3 मिनिटासाठी परत झाकण ठेवायचं, म्हणजे हा जे फ्लावर अर्धा राहिला आहे ना शिजायचा तो चांगला शिजला जाईल. झाकून ठेवलं होतं बघा, आता मी झाकण काढते. बघा मस्त झालेलं आहे. पाहिजे तर थोडंसं अजून पाणी तुम्ही ठेवू शकता. फ्लावर पण मस्त शिजलेला आहे, चवीला मस्त लागतात. ह्याच्यावर टाकायचे आपल्याला कोथिंबीर. अगोदर जरी टाकली ना थोडीशी शिजताना तरी पण चालू शकतं. जसं असं आपण फोडणीला टाकल्यानंतर असं वरनं जरी टाकून जरी केली तर चालेल. बघा मस्त एकदम गाळ होतो बघा जास्त आणि चवीला चांगला लागतो. तुम्ही जर कधी खात नसेल तर अशा पद्धतीनं करून बघा, एक नंबर लागणार. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.